नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे सर्वांचे M S C mathwala या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. आज आपल्याला दहावी गणित भाग एक याच्यामधील खूप महत्त्वाचे प्रश्न घ्यायचे, तर किंवा जे प्रश्न आपल्या बोर्ड एक्झामला येऊ शकता. तर तुमच्यापैकी कोणी जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. ठीक आहे, तर चला व्हिडिओला सुरुवात करू. हे पहा, काय पहिला प्रश्न, जर अल्फा व बीटा ही वाय वर्ग वजा दोन वाय वजा सात या वर्ग समीकरणाचे मुळे असतील तर अल्फा वर्ग अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग आणि अल्फा घन अधिक बीटा घन च्या किमती काढा. तर खूप महत्त्वाचे प्रश्न आहे, तर तुम्ही सर्वांनी काळजीपूर्वक पाहायचं आहे. ठीक आहे, चला सुरुवात करू आपण आपल्या प्रश्नाला. हे पहा, तर या ठिकाणी तो प्रश्न आहे, तर काय तर वाय वर्ग वजा दोन वाय वजा सात बरोबर शून्य. तर पहा, सर्वात अगोदर तर आपलं सूत्र पाठ पाहिजे. आता काय काढायचं आहे आपल्याला, अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग. मग आता आपल्याला माहिती पाहिजे बाबा, अल्फा वर्ग अधिक बीटा वर्गचं सूत्र माहिती पाहिजे आपल्याला. काय सूत्र आहे, अल्फा अधिक बीटा कंसाचा वर्ग वजा दोन अल्फा बीटा, बरोबर, हे त्याचं सूत्र. नंतर काय आहे, अल्फा घन अधिक बीटा घन, काय सूत्र आहे याचं, अल्फा अधिक बीटा घन वजा तीन अल्फा बीटा कंसामध्ये अल्फा अधिक बीटा. हे सूत्र तुम्हाला पाठ ठेवायचे, हे लिहून घ्यायचे, इम्पॉर्टंट, ओके ना. हे दोन सूत्र लक्षात ठेवायचे. आता या दोन सूत्रामध्ये काय, पुन्हा अल्फा अधिक बीटा आहे, पुन्हा अल्फा गुणिला बीटा आहे, हे पहिले आपल्याला आणावं लागल. मग तुम्हाला माहिती आहे की बाबा अल्फा अधिक बीटा याचं सूत्र काय आहे, वजा बी छेद ए, आणि अल्फा गुणिला बीटा याचं सूत्र सुद्धा तुम्हाला माहिती आहे, सी छेद ए, बरोबर. ठीक आहे, चला तर पाहू आता. तर ह्या ठिकाणी पहा, सर्वात अगोदर आपण एबीसी च्या किमती काढून घेऊ. याची तुलना ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी याच्याशी करू. ओके, मग आता इथे काय येणार आहे, सुरुवातीची जी किंमत असते ती काय किंमत, ए ची किंमत. आता वाय वर्ग आहे, याचा सहगुणक काय आहे, एक आहे.
सबका मालिक एक. बी ची किंमत काय इथं? वजा दोन. सी ची किंमत काय? वजा सात. क्लिअर झालं तुमचं? ठीक आहे. एबीसी ची किंमत कशी आली समजलं ना? जी सुरुवातीला किंमत असणार ना त्या वर्ग समीकरणामध्ये सुरुवातीची जी किंमत असते ती ए ची किंमत, नंतर जी बी ची किंमत, नंतर जी सी ची किंमत. क्लिअर झालं? ओके. मग अल्फा अधिक बीटा आणू आपण आता. अल्फा अधिक बीटाचं सूत्र तुम्हाला माहिती आहे. काय आहे अल्फा अधिक बीटाचं? वजा बी छेद ए. ते पाय वजा बी छेद ए म्हणलं, बी ची किंमत आता वजा तसं बी ची किंमत काय? वजा दोन आहे. आणि छेद ए, ए ची किंमत काय? एक. वजा वजा अधिक दोन छेद एक. परंतु छेदस्थानी एक असेल तर आपण घेतो का? नाही घेत. बे एक बे. अल्फा अधिक बीटाची किंमत किती आली? दोन. नंतर काय या ठिकाणी सूत्रामध्ये अल्फा अधिक बीटा आहे, अल्फा गुणिला बीटा आहे, म्हणजे याची पण किंमत आपल्याला काढणं गरजेची आहे ना. ते पण सूत्र आपल्याकडे आहे का? काय सूत्र आहे ते? अल्फा गुणिला बीटा, काय सूत्र ते? सी छेद ए. सी ची किंमत काय आहे? वजा सात. ए ची किंमत काय आहे? एक. वजा सात भागीला एक म्हणलं तर काय येणार आहे? वजा सात. ओके. भागाकाराची क्रिया आहे, एका संख्येचे चिन्ह वजा एकाचं अधिक आहे, तर उत्तरला चिन्ह येणार वजाचं. ठीक आहे ना? ओके, हे झालं. चला तर आपलं आपल्याला काय सांगितलं ते काढून घ्या. आता इथे काय अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग ची किंमत काढायची होती आपल्याला पहिले सर्वात अगोदर. तर ठीक आहे ना, काही अडचण नाही. इथं पहा मग अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग काय सूत्र आहे? अल्फा अधिक बीटा वर्ग वजा दोन अल्फा बीटा, हे त्याचं सूत्र आहे, लक्षात ठेवायचंय. अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटा म्हणलं काय त्याची किंमत? दोन. दोनचा वर्ग वजा दोन गुणिला अल्फा बीटा, अल्फा बीटाची किंमत काय आली आपली? वजा सात. मग इथं पहा वजा दोन, आता पहा अधिक दोनचा वर्ग म्हणला तर किती आहे? चार आहे. आणि वजा वजा अधिक, वजा वजा अधिक, बे दोन्ही चार. हे पहा गुणाकाराची क्रिया आहे, दोन्हीचं चिन्ह वजा आहे तर उत्तरला चिन्ह अधिकच येणार आहे, बे दोन्ही. आता पहा दोनचा वर्ग चार आणि वजा वजा अधिक बे साती चौदा, म्हणजेच काय या ठिकाणी पहा अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग बरोबर चार आणि चौदा किती झाले? अठरा झाले. किती झाले? अठरा. समजलं? ओके, क्लिअर झालं ना? काय केलं सर्वात अगोदर आपण समजलं तुम्ही एबीसी ची किमती काढल्या, नंतर अल्फा अधिक बीटाची किंमत काढली, नंतर अल्फा गुणिला बीटा काढला, नंतर काय केलं आपण अल्फा वर्ग अधिक बीटा वर्ग काढला. आता काय करू शकतो आपण? अल्फा घन अधिक बीटा घन. काय ते अल्फा घन अधिक बीटा घन, काय सूत्र आहे ते? अल्फा अधिक बीटा घन वजा तीन अल्फा बीटा कंसामध्ये अल्फा अधिक बीटा. ओके, मग या सूत्रामध्ये किमती टाकायच्या आहे. अल्फा अधिक बीटा याची किंमत तुम्हाला माहिती, अल्फा अधिक बीटा याची किंमत काय आलेली आहे? दोन, म्हणजे इथे येणार आहे दोनचा घन वजा तीन गुणिला अल्फा गुणिला बीटा, अल्फा गुणिला बीटाची किंमत किती आहे? वजा सात. क्लिअर झालं? पुन्हा गुणिला अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटाची किंमत किती आहे? दोन आहे. मित्रांनो काय केलं माहिती का आपण या ठिकाणी फक्त किमती पुट केलेला आहे. या ठिकाणी अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटा किती आहे? दोन, दोनचा घन वजा तीन गुणिला अल्फा बीटा, तीन गुणिला अल्फा बीटा, अल्फा बीटाची किंमत काय? वजा सात गुणिला अल्फा अधिक बीटा, अल्फा अधिक बीटाची किंमत काय? दोन. चला दोनचा घन आठ. हे पहा, मी आता सांगितलं तुम्हाला गुणाकाराची क्रिया आहे आणि दोन्ही संख्येचे चिन्ह जर वजा असेल तर उत्तरला ते चिन्ह आहे ते अधिक येणार म्हणलं होतं, वजा वजा अधिक. आता इथे काय होणार आहे? वजा वजा अधिक तीन आता एकवीस, एकवीस दोन्ही बेचाळीस, अधिक बेचाळीस येणार. म्हणजे या ठिकाणी काय येणार? अल्फा घन अधिक बीटा घन बरोबर आठ आणि बेचाळीस किती झाले? पन्नास झाले. किती झाले? पन्नास. क्लिअर? क्लिअर झालं ना? चला आता आपण समोरचा प्रश्न घेऊ. आता बघा समोरचा प्रश्न असा आहे की पाच आठ अकरा चौदा डॉट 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 या अंकगणिती श्रेणीसाठी टी एन काढा. ओके, दहावी गणित भाग एक याच्यामधील अंकगणिती श्रेणीमधील प्रश्न आहे हा. ठीक आहे ना? पाहू टी एन काढायचं सांगितलं आपल्याला, तर ती श्रेणी आपण लिहून घेऊ अगोदर. काय आहे? पाच कॉमा आठ कॉमा अकरा कॉमा चौदा आता इथं म्हणलं तर आपल्याला इथं एबीसीच्या किमती काढायच्या अगोदर, तर सॉरी एबीसीच्या नाही, ए ची किंमत डी ची किंमत, बरोबर आहे का? ठीक आहे, चला मग आता इथं म्हणलं ती सर्वात अगोदरची किंमत असते ती ए ची किंमत असते. आता हे पाच आहे ना, ती ए ची किंमत, पहिलं पद, बरोबर. आता डी जर काढायचं तुला, डी म्हणजेच काय? साधारण फरक. ओके का? याच्यातला फरक पाय बरं, याच्यातला फरक कितीचा आहे? टी टू वजा टी एक म्हणजे T two minus T one, T दोन वजा टी एक, आठ मधून पाच गेला तीन. ओके ना, तीनचा फरक आहे. साधारण फरक कितीचा आहे? तीनचा. तर इथे काय काढायचं आपल्याला? टी एन काढायचंय. ओके, खूप महत्वाचे प्रश्न घेतोय आपण आज, लक्षात ठेवा. इथं येणार आहे टी एनचं सूत्र. मग टी एन बरोबर ए अधिक एन कंसामध्ये हे पहा, टी एन बरोबर ए अधिक कंसामध्ये एन वजा एक कंस बंद गुणिला डी. मग एन ची किंमत आहे का इथं? नाही, म्हणजे हे टी एन. ए ची किंमत आहे का? आहे. इथे येणार आहे पाच अधिक एन, एन आहे का? नाही, एन वजा एक. डी ची किंमत आहे का? पहा बरं, आहे तीन. समजलं ना? हे पहा, अंकगणिती श्रेणी आहे का नाही हे तर तुम्हाला शिकवलेलं मी अगोदर की बाबा ज्या श्रेणीमध्ये साधारण फरक हा सारखा असतो त्याला म्हणतो आपण अंकगणिती श्रेणी. ओके, मग ती सुरुवातीचं पद असतं त्याला आपण ए म्हणतो आणि त्याच्यातला फरक आहे, ओके, त्याच्यातला फरक आहे ते कशाने दर्शवतो आपण? डी ने. पहिला सुरुवातीचं पद कशाने दर्शवतो? ए ने. त्यातला फरक कशाने दर्शवतो? डी ने. क्लिअर झालं ना? ठीक आहे. मग आता इथं ए बरोबर पाच, बी बरोबर तीन, तर टी एन काढा. सूत्र टाकलं आपण टी एन बरोबर ए अधिक एन कंसामध्ये एन वजा एक, कंसामध्ये एन वजा एक कंस बंद गुणिला डी. ओके, मग याची किंमत पाच अधिक एन वजा एक कंस बंद गुणिला डी, डी ची किंमत तीन. टी एन बरोबर पाच अधिक हे पहा इथं काय होणार आहे? तीन गुणिला एन, तीन एन वजा तीन एक तीन. समजलं ना? मग इथे येणार आहे टी एन बरोबर हे पहा हे तीन एन बाजूला घेऊन घेऊ आपण. मला सांग अधिक पाच आणि वजा तीन, अधिक वजा काय होणार? वजा होणार. पाच मधून तीन काढला किती राहणार? दोन. परंतु तो बसा अधिक दोन. क्लिअर का? मोठ्या संख्येत चिन्ह अधिक आहे. समजलं का? ओके, हे पहा हे तीन बाजूला घेतले आणि तो ज्याला चल नाही त्याचं कॅल्क्युलेशन केलं. पाच अधिक पाच आणि वजा तीन, पाच मधून तीन गेला दोन राहिला, मोठ्या संख्येत चिन्ह अधिक आहे. क्लिअर झालं ना? ओके, चला आता आपण समोरचं घेऊ. पहा समोरचा पण प्रश्न तसाच आहे.
प्रश्न पहिल्यासारखाच आहे पहा. इथं श्रेणी लिहून घेऊ आपण. काय आहे ती श्रेणी? नऊ कॉमा चार कॉमा वजा एक कॉमा वजा सहा कॉमा वजा अकरा या अंकगणिती श्रेणीसाठी टी सत्तावीस काढा. टी सत्तावीस काढायचं आपल्याला, तर अत्यंत सोपं आहे. ती श्रेणी लिहून घेऊ आपण. काय इथं? नऊ चार वजा एक वजा सहा आणि वजा अकरा ही जी श्रेणी आहे. हे पहा, सुरुवातीचं जे पद असतं त्याला काय म्हणतो आपण? ए म्हणतो. ए बरोबर किती? नऊ. आता डी म्हणलं, काय म्हणलं? डी. डी म्हणजे याच्यातला साधारण फरक. ओके, टी दोन वजा टी एक, चार मधून नऊ जात नाही, नऊ मधून हे पहा चार मधून नऊ जाता का? नाही जात ना. नऊ मधून चार गेले वजा पाच, म्हणजे याच्यातला प्रत्येकाचा फरक कितीचा आहे? वजा पाचचाच आहे. प्रत्येक पदामध्ये फरक कितीचा आहे? वजा पाचचा आहे. ओके, आणि नंतर सांगितलं आपल्याला काय की बाबा टी सत्तावीस काढा. टी सत्तावीस म्हणजेच काय तर एन बरोबर सत्तावीस. यांची किंमत काय आली? सत्तावीस आली. इथं काय असं सूत्र येणार मग टी एन चं? टी एन बरोबर ए अधिक कंसामध्ये एन वजा एक कंस बंद गुणिला डी. मग यांची किंमत पहा बरं किती, तर यांची किंमत आहे सत्तावीस बरोबर ए, ए ची किंमत काय आहे? नऊ अधिक एन, यांची किंमत किती आहे? सत्तावीस वजा एक गुणिला डी, डी ची किंमत किती आहे? वजा पाच. हे प्रश्न तुम्हाला एक्झामला येऊ शकता, लक्षात ठेवा. आता इथे म्हणलं तर इथे काय टी सत्तावीस बरोबर नऊ अधिक सत्तावीस मधून एक गेला सव्वीस गुणिला वजा पाच, म्हणजे टी सत्तावीस बरोबर नऊ. आता बघा अधिक वजा वजा सव्वीस पाच किती होणार? एकशे तीस. सव्वीस पाच किती होणार? एकशे तीस. आणि अधिक वजा वजा झालं म्हणजेच काय आलं इथं? टी सत्तावीस बरोबर नऊ मधून एकशे तीस जाणार का? नाही जात. एकशे तीस मधून नऊ गेले वजा एकशे एकवीस. क्लिअर झालं ना? ओके, चला आता आपण समोरचं पाहू. काय आता समोरचा प्रश्न?
की एका अंकगणिती श्रेणीसाठी पहिले पद सहा आणि सामान्य फरक तीन आहे, तर पहिल्या दहा पदांची बेरीज काढा. आता दहा पदांची बेरीज काढायची आपल्याला. तर इथे काय करायचंय, ए पहिलं पद ए म्हणजे सहा, साधारण फरक कितीचा आहे तीन, आणि पहिल्या दहा पदांची बेरीज काढणे म्हणजे एन बरोबर दहा. ओके, मग इथे येणार आहे एस एन चं सूत्र. कशा सूत्र? एस एन चं. आता लक्षात ठेवा, पद जर काढणे ना तर टी एन चं सूत्र, जर बेरीज काढणे ना तर एस एन चं सूत्र. ठीक आहे, मग चला पहा, एस एन बरोबर एन छेद दोन कंसामध्ये दोन ए अधिक कंसामध्ये एन वजा एक कंस बंद गुणिला डी, याच्यामध्ये किमती ठेवायची आहे. तर एन ची किंमत काय आहे दहा बरोबर दहा छेद दोन, एन छेद दोन इथं दोन गुणिला ए, ए ची किंमत सहा अधिक एन, एन ची किंमत किती आहे दहा वजा एक गुणिला डी, डी ची किंमत काय आहे या ठिकाणी तीन. ओके, मग इथं काय होणार एस दहा बरोबर बे एक बे बे पंचे दहा आणि साइन दोन्ही बारा अधिक दहा मधून एक काढला किती राहणार नऊ गुणिला तीन. मग एस दहा बरोबर पाच गुणिला याच्यामध्ये गुणाकार साइन राहणार हा, लक्षात ठेवा, बारा अधिक नऊ त्रिक सत्तावीस, नऊ त्रिक सत्तावीस, म्हणजे इथे येणार एस दहा बरोबर पाच गुणिला बारा आणि सत्तावीस किती झाले एकोणचाळीस. एस दहा बरोबर एकोणचाळीस पाच एकशे पंच्याण्णव. हे पाय पाच नऊ पंचेचाळीस, सात चार एक चार, पाच त्रिक पंधरा, पंधरा आणि चार एकोणावीस, म्हणजे पहिल्या दहा पदांची बेरीज आहे एकशे पंच्याण्णव. क्लिअर झालं का? ओके, चला आता आपण याच्यानंतरचा काही, याच्यानंतरचे काही प्रश्न आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊ. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.